नमस्कार मुक्ता प्रकाशन ही आमच्या परिवाराची एक प्रकाशन संस्था आहे या मुक्ता परिवाराच्या आणि आमच्या परिवाराच्या वतीनं एक आनंददायी सोहळ्याचं आयोजन उद्या शनिवार दिनांक सत्तावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजता यशवंतराव चव्हाण या ठिकाणी आम्ही एका कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे माझ्या परिवारातील मी स्वतः लिहिलेलं अवतीभोवती एक लेखसंग्रहाचं एक पुस्तक त्याचबरोबर माझा मुलगा संजय कांबळे यांनी लिहिलेलं लोकशाहीर अण्णाभाऊ साठे चित्ररूपी प्रवास हे एक पुस्तक आणि आमच्या स्नुषा सोनबाई स्नेहल संजय कांबळे यांनी लिहिलेलं क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले अशा तीन पुस्तकाचा प्रकाशन समारंभ उद्या आम्ही सायंकाळी सहा वाजता यशवंतराव चव्हाण सभागृहात आयोजित केलेला आहे मला सांगायला अतिशय आनंद वाटेल की या कार्यक्रमासाठी कार्यक्रमाचा अध्यक्षस्थान माननीय आमदार राजेभाऊ राऊत हे कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान भूषवणार आहेत तर एकोणनव्वदा मराठी साहित्य संमेलन सा अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन सा या संमेलनाचे अध्यक्ष माननीय डॉक्टर श्रीपाल सर हे या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित राहत आहेत त्यांच्या शोभा हा कार्यक्रम होतो त्याचबरोबर प्राध्यापक डॉक्टर मच्छिंद्र सक्टे जे महाराष्ट्रातले नामवंत विचारवंत आहेत त्याचबरोबर ज्येष्ठ साहित्यिक आहेत आणि चळवळीत चळवळीतले अग्रगण्य नाव असलेले प्राध्यापक डॉक्टर मच्छिंद्र सक्ते हे या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहत आहेत त्याचबरोबर मला आपल्याला या सगळ्या उपस्थितांची नावं सांगत असताना असतील बाई तांबोली डॉक्टर यादव साहेब ज्येष्ठ पत्रकार राजा अरुणदादा अरुणदा रावसाहेब निरगणे प्रशांत बोले अनिल बनसोडे नवनाथ चांदणे केशव घोगरे संतोषदादा निंबाळकर आणि अन्य काही मंडळी रमेश अन्ना पाटील हे सगळी मंडळी या कार्यक्रमाला उपस्थित राहत आहेत त्याचबरोबर शहरातले साहित्य कला क्रीडा सांस्कृतिक या सगळ्या क्षेत्रातली मंडळी यांना आम्ही आमच्या परिवाराच्या वतीनं निमंत्रण दिलेलं आहे माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की बार्शी शहरामध्ये कदाचित एकाच कुटुंबातल्या तीन व्यक्तींच्या तीन पुस्तकाचा प्रकाशन सोहळा आणि तोही एकाच मान्यवरांच्या हस्ते की श्रीपाल शबनी सरांनी आमच्या तीनही पुस्तकाला प्रस्तावना दिलेली आहे त्यामुळे त्यांच्या हस्ते हा प्रकाशन सोहळा करत असताना आम्हाला एक अत्यंत निश्चितपणे ऐतिहासिक आनंदाची गोष्ट आमच्या दृष्टीनं आहे आमच्या या आनंदामध्ये बारशेकरांनी सहभागी व्हावं माझी अशी सगळ्यांना नम्र विनंती आहे बारशेकर नेहमीच आमच्या कौतुकासाठी आमच्या कुटुंबियाच्या पाठीशी असतात उद्याही आम्हाला आशीर्वाद देण्यासाठी आपण सर्वांनी उपस्थित राहावं अशा प्रकारची नम्र विनंती आहे नमस्कार